छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आज मी सन्माननीय तालुका प्रमुख अमोल सर खिल्लारी यांच्या नेतृत्वामध्ये, बांगर साहेबांच्या नेतृत्वामध्ये, रामभाऊच्या आशीर्वादात शिवसेनेमध्ये प्रवेश केला. मी प्रवेश केल्याच्या नंतर अमोल सरांनी माझ्या पूर्वीच्या कामाची पोचपावती म्हणून मला सवना सर्कलची जबाबदारी दिली. येत्या काळामध्ये माझ्या सर्कलमध्ये शिवसेनेचा झेंडा कसा फडकेल याची जिम्मेदारी मी माझ्या खांद्यावर घेऊन संघटनेचं काम मोठ्या दिलाने या ठिकाणी करणार आहे. पूर्वी आम्ही संघटनेच्या माध्यमातून आंदोलनं केली. आम्हाला कुठंतरी न्याय न मिळण्याची भूमिका सतत अधिकाऱ्यांकडून होत राहिली. आम्हाला कुठंतरी आधाराची आवश्यकता होती आणि आम्हाला आज या ठिकाणी बांगर साहेबाच्या नेतृत्वात हिंगोली जिल्ह्यात दुसरा कोणता आधार नाही. बांगर साहेबाच्या नेतृत्वात आम्हाला जो आधार मिळणार आहे, या आधाराच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्याची कामं करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज मी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. पूर्वी मी ज्या संघटनेमध्ये काम करत होतो त्या संघटनेत देखील माझं काम आहे, ते देखील मला त्या ठिकाणी देखील न्याय मिळाला होता, मिळत होता, परंतु मला शिवसेनेचा मोह लागला होता. माझं प्रेम शिवसेनेवर वाढलं होतं, म्हणून मी या ठिकाणी शिवसेनेमध्ये आज प्रवेश केला.
शिवसेना जिल्हा प्रमुख तथा कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते सन्माननीय आमदार संतोषरावजी बांगर साहेब तथा यांच्या आदेशाने आणि युवासेना जिल्हा प्रमुख रामभाऊ कदम यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना तालुका सेनगावमध्ये शिवसेनेचं बळकटीकरण करण्यासाठी शिवसेना सवना सर्कल प्रमुखपदी कडुळे येथील शेतकरी पुत्र संतोष मावरकर यांची आज आम्ही सवना सर्कल प्रमुखपदी नियुक्ती केलेली आहे. संतोष मावरकर यांनी शेतकऱ्यासाठी शेतकरी क्रांतिकारी संघटनेमध्ये अनेक प्रकारच्या आंदोलनामध्ये सहभाग घेतला होता. शेतकऱ्यासाठी कामं केलेले आहेत. त्यांच्या कामाची पावती म्हणून एका सामान्य कुटुंबातील लेकराला, शेतकरी पुत्राला न्याय देण्याचं काम आम्ही सन्माननीय आमदार साहेब यांच्या माध्यमातून केलेलं आहे. आज त्यांची शिवसेना सवना सर्कल प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. शिवसेनेमध्ये त्यांचं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि शिवसेना वाढीसाठी त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.